अ, मी Sagar Shelke, Fertis India private limited कंपनीचा डेव्हलपमेंट ऑफिसर, नाशिक जिल्हा. अ, शेतकरी बांधवांनो, सर सर्वत्र कांदा, लाल कांद्याची काढणी चालू आहे. काही ठिकाणी कांदा हा अ, अ, साईजच्या अवस्थेमध्ये आहे. तर आपण नाशिक जिल्ह्यातील वडजिरे गावात आलेलो आहोत. इथं जे शेतकरी बांधव आहेत त्यांनी का लाल कांदा काढलेला आहे. काही ठिकाणी त्यांचा अ, कांदा काढण्याचं पण काम चालू आहे. तर या प्लॉटवरती आपण पाहू शकता की <clears throat> आमच्या हातामध्ये काही फर्टिस इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रोडक्ट आहेत, जे की त्यांनी या प्लॉटसाठी वापरले आहेत आणि त्याचे त्या प्लॉ त्यांना या प्लॉटसाठी कसे रिझल्ट आलेत हे थोडक्यात त्यांच्याकडून आपण त्यांची अ, प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार भाऊ, तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार, मी रामभाऊ बोडके, राहणार वडजिरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. अ, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ नव्याण्णव सतरा ऐंशी.
तर भाऊ, आपण अ, ह्या लाल कांद्यासाठी अ, जो डोस टाकला होता त्या डोसमध्ये अ, काय काय घेतलं होतं आणि कोणत्या स्टेजला टाकला होता?
अ, मी साधारणतः अठरा सप्टेंबरला कांद्याची लागवड केली होती. तर पंधरा दिवसाचे कांदे असताना मी फर्टिस इंडिया कंपनीचे ॲक्टिन आणि ट्रॅक्शुअर सोबत अ, महाधन चोवीस चोवीस हे अ, एक बिघ्याचा अ, प्रमाणे एक एक बॅग या हिशोबाने मी वापरलं होतं. तर अ, ते वापरल्यानंतर अ, खूप असं सुंदर बा कांद्यांची मुळीमध्ये एकदम अ, अ, पांढरी मुळी चांगल्या प्रकारे दिसू लागली आणि कांद्यांची ग्रोथ एकदम चांगली झाली होती.
हं. किती प्रमाण घेतलं होतं ट्रॅक्शवर दाणेदार आणि ॲक्टिन दाणेदारचं?
ट्रॅक्शवर एका बिघ्यासाठी एक अ, हे घेतलं होतं, अ, पिशवी आणि एक ब बकेट ट्रॅक्शवरची
ट्रॅक्शवर सहा किलो आणि ॲक्टिन तीन किलोचं.
तीन किलोची.
तर त्याच्यानंतर अ, त्याच्यानंतर तुमचं जे स्प्रे घेतले आपण त्या स्प्रेमध्ये डॉर्मोलिन असेल किंवा जटोल अकरा चव्वेचाळीस अकरा असेल.
चार किलो. हां हां साधारणतः मी एक महिन्याच्या अ, कांदा पीक झाल्यानंतर अ, पहिले जे डार्मोलिनची ग्रेड आहे हिरवी, ती आपण अ, तीस दिवसाला मारली होती. जटोल अकरा चौवेचाळीस अकरा, अ, डार्मोलिन आणि रोको.
एक महिन्यात. हां, रोख हा पहिला स्प्रे केला ना, त्याच्यानंतर तुम्हाला काय बदल वाटला त्याच्यामध्ये?
हां, त्यानंतर असं झालं की जे कांद्याची पात जी आपण म्हणतो ती साधारणतः समजा एका कांद्याला सहा किंवा सात जर असेल ती दोन तीनमध्ये वाढ झाली.
हो, वाढ झालेली दिसली.
हां, ती आठ नऊ दहापर्यंत गेली.
आणि पत्ती टिकवण्यामध्ये काय फरक वाटला?
पत्ती टिकाऊ टिकाऊपणा पण वाढला आणि पूर्ण ग्रीनरी आली, पत पत्ती पूर्ण हिरवी झाली होती.
ओके. आणि त्याच्यानंतर तुम्ही एक पन्नास साठ दिवसानंतर साईजच्या साठी अ, जे परत डॉर्मोलिन फ्रूट आणि अ, जे काय जटॉल दहा पाच सव्वीसचा तुम्ही स्प्रे घेतला, तर त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
त्याचे रिझल्ट खूप छान आले. ज्यावेळेस मी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या मध्ये एकदा डार्मोलिन ला आपला जे लाल पुडा आहे, लाल डार्मोलिन फ्रूट हा स्प्रे केला होता, डार्मोलिन आणि पंधरा पंधरा तीस आणि रोको पुन्हा एकदा स्प्रे केला.
हम्म. ओके.
त्यावेळेस एकदम छान म्हणजे कांद्याची ग्रोथ एकदम चांगली वाटली. आणि साठ दिवसाचे कांदे झाल्यानंतर मी जी जेटॉल दहा पाच तीस पाच सव्वीस ही जी ग्रेड वापरली, त्यानंतर कांदा एकदम चांगल्या प्रकारे फुगवण्याला सुरुवात झाली आणि दहा दिवसामध्ये कांदा एकदम चांगला फुगवला.
हां. पाच सव्वीस सव्वीस. हम्म. हम्म. दरवर्षीच्या तुलनेत तुम्हाला खर्चात कमी वाटलं का वाढ जास्त वाटला?
ॲक्च्युली खतांचा खर्च जो आहे तो मी म्हणजे खालून जो आपण जे खतं टाकतो तो ते त्याच प्रमाणात टाकले, परंतु स्प्रेचा खर्च बघितला तर तीस टक्के हा कमी आहे.
हो. म्हणजे सांगायचं अं, जर शेतकरी बांधवांना अं, तात्पर्य असं की स- कांद्याची क्वालिटी असेल, त्याचबरोबर साईज असेल आणि वजन असेल, ह्याच्यामध्ये एक तफावत म्हणतो आपण त्या पद्धतीने पाहायला भेटली. आणि दुसरी गोष्ट की या दुःख बादड असेल ह्याच्यामध्ये पत्ती जर टिकवायचं असेल तर त्यांनी अं, डॉर्मोलिनचे स्प्रे त्या ठिकाणी त्यांना रिझल्ट चांगले मिळाले आणि कांद्याची एकसारखा कलर असेल हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर अं, शेवटी तुम्ही शेतकरी बांधवांना शेवटी काय सांगू, हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत, रिझल्ट आहेत नाहीत हे काय सांगताल?
एकदम म्हणजे खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे प्रोडक्टचे आणि वेळेत आणि व्यवस्थित जर वापरले गेले प्रोडक्ट तर बाकीच्या याच्या हां जास्त जो खर्च होता वाढवे तो खर्च वाचवून आपण कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन काढू शकतो.
आवडावे खर्च होतो तो. तर भाऊ ह्याचाच निश्चित अ, बाकीच्या शेतकऱ्यांना फायदा होईल अ, या ठिकाणी आपण सांगू शकतो. अ, धन्यवाद.